शैक्षणिक साहित्याअभावी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांमधील शैक्षणिक गुणवत्ता वाढीला लागावी यासाठी जायंट्स ग्रुप ऑफ Kolhapur च्या वतीनं शहर आणि जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. या अंतर्गत दादासाहेब मगदूम हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वितरण करण्यात आलं. Kolhapur आतील जायंट्स ग्रुपच्या वतीनं दादासाहेब मगदूम हायस्कूलमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी रमणमळा, न्यू पॅलेस, कनाननगर, लाईन बाजार, कसबा बावडा परिसरातून आलेल्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय बॅग, कंपास आणि वह्यांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष रामदास रेवणकर, प्राध्यापक डॉक्टर एम ए शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक बसवराज वस्त्रद यांची प्रमुख उपस्थिती होती. रेवणकर यांनी जायंट्स ग्रुपच्या कार्याबाबत माहिती विशद केली. यावेळी जायंट्स ग्रुपचे पदाधिकारी तुलसीभाई लिमडा, विलास पाटील, तानाजी पाटील, चंद्रकांत लोहार, श्रीमती सुवर्णा बंडी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.